येवल्यातील ऐतिहासिक शिवजन्मोत्सव मिरवणुकीस सुरुवात. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 90 वर्षापूर्वी येवल्यात शिवजन्मोत्सव सोहळा सुरू करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर येवल्यातील पाटोळे गल्ली येथून ऐतिहासिक मिरवणुकीला सुरुवात करण्यात येते. नाशिक लोकसभेचे माजी खासदार समीर भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी लाठी काठी, लेझिम, दांडपट्टा अशा मैदानी खेळांचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. खासदारची मिरवणुकीस शहरातील विविध भागातून नेऊन टिळक चौक येथे समारोप करण्यात आला. या प्रसंगी येवला तालुक्यातील सर्व शिवप्रेमी, सर्व धर्मी, राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित. Star 2 Maharashtra News मुख्य संपादक साकीर शेख, येवला, नाशिक.
शिवजयंतीनिमित्त मी सर्व येवलेकरांना आणि महाराष्ट्रातील सर्व बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो. आणि ऐतिहासिक अशी मिरवणूक जी आहे, गेले अनेक वर्ष जे आहे येवल्या शहरातून या मध्यभागी जे आहे इथून निघत असते आणि आज मला भाग्य मिळालं की त्याचं उद्घाटन करायचं, ते मिरवणुकीची सुरुवात करायची मला जो योग मिळाला त्याच्याबद्दल मी या सर्व समस्त येवलेकरांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
जय भवानी, जय शिवराय. आज छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्य संस्थापक यांची जयंती आज आपण सर्व शिवप्रेमी साजरी करत आहोत. येवले शहरातील ही शिवजयंती याला एक ऐतिहासिक परंपरा आहे. ऐतिहासिक परंपरा म्हणण्याचे कारण स्वातंत्र्यपूर्व काळात, स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी 10 ते 12 वर्ष क्रांतिसिंह नाना पाटील भूमिगत असताना येवले शहरात आले होते आणि येवला शहरात आले असताना त्यांच्या दोन माणसाला गोळ्या लागल्या होत्या. त्या गोळ्या इथं डॉक्टर कानडे यांना बोलून आमच्या वडिलांनी त्या गोळ्या काढलेल्या घरामध्ये आणि म्हणून त्यांनी शिवजयंतीच्या निमित्ताने भेट दिली आणि भेट दिल्या म्हणजे त्यांच्या सूचनेवरून शिवजयंती उत्सव साजरा झाला. तर याला ही ऐतिहासिक परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराज या जयंतीच्या निमित्ताने इथं राजकारण राहत नाही. सर्व धर्मीय, हिंदू, मुसलमान, सर्व धर्मीय या मिरवणुकीमध्ये सामील होतात. ही 90 वर्षाची परंपरा आहे आणि या 90 वर्षाच्या परंपरेत आमच्या वडिलांनी साजरी केली असताना रयतेच्या गवताच्या काडीलाही हात लागत नाही, भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये, हे जे शिवाजी महाराजांचे विचार होते त्या विचाराला अनुसरून 90 वर्षापासून आमच्या वडिलांनी ठरवलं की रयतेला एक नया पैशाला कोणाला त्रास द्यायचा नाही, जो काही खर्च येईल तो आपण स्वखर्चाने करायचा शिवजयंतीचा उत्सव. आणि ती परंपरा आज 90 वर्षापासून आज तागायत त्याच परंपरेमध्ये चालू आहे. सर्व शिवभक्त याचा उत्साहाने स्वागत करतात, उत्साहाने सहभागी होतात. त्याबद्दल मी सर्व शिवप्रेमींना धन्यवाद देतो. छत्रपती शिवाजी महाराज की.